अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तसेच तुमचे इच्छा ज्या असतात त्या स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत. तर आजचा विषय आपला आहे बघा गुरुप्रतिपदा. गुरुप्रतिपदा आपली येणार आहे बघा 13 फेब्रुवारी 2025 या दिवशी. गुरुप्रतिपदेला खूप असं अनन्यसाधारण महत्व आहे, ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे का नाही मला कल्पना नाही, पण त्याविषयी थोडक्यात माहिती सांगेल. आणि त्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत, तसंच आपल्याला त्या दिवशी कोणती आरती करायची आहे, कोणता नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. महत्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, नक्कीच माहिती जाणून घ्या असं तुम्हाला सांगेल. तर आजच्या विषयाला आपला सुरुवात करते. गुरुप्रतिपदा. गुरुप्रतिपदा म्हणजे नृसिंह सरस्वती महाराज जे आहेत त्यांचा शैल्यगमनाचा दिवस म्हणून ओळखला जातो. नृसिंह सरस्वती महाराज हे 150 वर्ष वास्तव्य करत होते आणि 150 वर्षापैकी 100 वर्ष हे त्यांनी भारतभर भ्रमण केले. मात्र 50 वर्ष जे होते, 50 वर्ष हे गाणगापुरामध्ये ते वास्तव्यात होते आणि गाणगापूरमध्येच त्यांना म्हणजे समाधी घ्यायची होती किंवा शैल्यगमन जे असतं ते करायचं होतं. या गोष्टी करत असताना पण मात्र त्यांना कुठेतरी जाणवलं की आपण इथे न राहता, त्यांना समाधी न घेता त्यांना परत जन्माला यायचं होतं किंवा परत रूप घ्यायचं होतं. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की नृसिंह सरस्वती महाराज, नृसिंह महाराज जे आहेत ते दत्त महाराजांचे दुसरा अवतार होते आणि तिसरा अवतार म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज आहेत. तर त्यांना लोककल्याणासाठी किंवा जगाच्या कल्याणासाठी परत यायचं होतं, म्हणून त्यांनी समाधी किंवा स्वतःचा म्हणजे समाधी न घेता ते गुप्त झाले, कर्दळी वनामध्ये ते शैल्यगमनास गेले असं म्हणता येईल आपल्याला. आणि त्यांना परत यायचं होतं श्री स्वामी समर्थ महाराज जे आहेत त्यांच्या रूपात, म्हणून त्यांनी समाधी न घेता त्या दिवशी शैल्यगमनास गेले, म्हणून तो दिवस गुरुप्रतिपदा म्हणून ओळखला जातो. आता गाणगापूरमध्ये भव्य दिव्य असा सोहळा होत असतो त्या दिवशी. त्या दिवशी शैल्यगमनाला गेल्यानंतर त्यांनी निर्गुण अशा पादुका ज्या आहेत त्या तिथे ठेवलेल्या आहेत, कारण जे शिष्य होते, जे भक्त होते ते त्यांना जाऊ देत नव्हते. हे आपलं सगळं काही माहिती गुरुचरित्र या दिव्य ग्रंथामध्ये दिलेली आहे. तर ते जात असताना त्यांचे शिष्य त्यांना जाऊ देत नव्हते आणि मग तेव्हाच नृसिंह सरस्वती महाराजांनी आपल्या ज्या निर्गुण स्वरूपात पादुका ज्या आहेत त्या गाणगापूरमध्ये ठेवलेल्या आहेत आणि शिष्यांना वचन देखील दिलेलं आहे की जेव्हा जेव्हा म्हणजे मी इथेच राहणार आहे, जेव्हा पण तुम्ही आवाज देणार तेव्हा मी इथेच राहील आणि इथून मी कुठेही जाणार नाही. आणि ही सगळी काही माहिती आपला जो अध्याय आहे गुरुचरित्राचा त्यामध्ये खूप सुंदर प्रकारात दिलेली आहे. जो हा अध्याय आहे, जो वाचत असेल गुरुचरित्र त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे. तर तर नृसिंह सरस्वती महाराज जे होते त्यांनी अकोला जिल्ह्यातील लाड कारंजा येथे त्यांचा जन्म झालेला होता. आई भवानी आणि वडील जे होते त्यांचे माधव यांच्या पोटी त्यांनी जन्म घेतलेला होता. आणि त्यांनी जन्मताच रड न घेतला, म्हणजे रडतात मुलं, लहान मुलं जन्माला आल्यानंतर, पण मात्र नृसिंह सरस्वती महाराज जेव्हा जन्माला आले तेव्हा त्यांनी ओंकार शब्द उच्चारायला सुरुवात केली आणि ओंकारच हा शब्द ते उच्चारत होते, बाकी कुठलेही शब्द बोलत नव्हते. आता आपल्या विषयाला सुरुवात करूया की गुरुप्रतिपदा. गुरुप्रतिपदा ही माघ महिन्यातील जी कृष्ण प्रतिपदा येत असते त्या दिवशी साजरी केली जाते. म्हणजे त्या दिवशी शैल्यगमन केलं होतं त्यामुळे त्या दिवशी साजरी केली जाते. आता जे काही भक्त असतात ते गाणगापूरला नक्कीच जात असतात. गाणगापूरला गेले तर अतिउत्तम, पण ज्यांना कुणाला जायला जमत नाही तर ते आपल्या गावामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये मठ असेल, केंद्र असेल तिथे नक्कीच जावा, कारण तिथे हा सण साजरा म्हणजे ही जी तिथी असते या तिथीला साजरा केला जातो, तर नक्कीच तुम्ही जाऊ शकतात. किंवा आपल्या घरात कुठल्या सेवा करायच्या ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आता केंद्रांमध्ये तुम्ही जाल तर तिथे तुमच्या सेवा होऊन जातात किंवा सगळ्या गोष्टी घडत असतात, पण आपल्या घरामध्ये आपल्याला सेवा किंवा कोणता अध्याय आपल्याला गुरुचरित्राचा त्या दिवशी पठण करायचा आहे, आपल्या गुरूंसाठी आपल्याला पठण करायचं आहे, तसंच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, आरती घ्यायची आहे. तर तुम्हाला सांगेल तर आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराज, आता बघा नृसिंह महाराज जे आहेत त्यांचा फोटो नसेल, पण नृसिंह स्वामी समर्थ महाराज हे नृसिंह सरस्वती यांचाच अवतार आहे, दत्तांचा अवतार आहे, त्यामुळे त्यांचा अभिषेक वगैरे करतो, पूजा वगैरे आपण करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल आरती घ्यायची आहे. आरती घेत असताना गणपती बाप्पांची आरती घ्या. त्यानंतर तुम्हाला सांगेल गणपती बाप्पांची आरती घेतल्यानंतर दत्तांची आरती येत असेल ती घ्यावी. नंतर स्वामी समर्थ महाराजांची आरती आपण घेऊ शकतात आणि त्यानंतर नृसिंह सरस्वती महाराजांची आरती जी तुम्हाला येत असेल ती तुम्ही घेऊ शकतात. नाही येत युट्यूबला लावली तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता गुरुचरित्र ग्रंथामधील कोणता अध्याय पठण करावा, तर गुरुचरित्र ग्रंथामधील 51 आणि 52 हे जे २ अध्याय असतात या अध्यायांचं पठण तुम्हाला त्या दिवशी करायचं आहे गुरुप्रतिपदेच्या दिवशी. आता ही सेवा करत असताना किंवा त्या दिवशी कुठलीही सेवा करत असताना गुरुप्रतिपदेच्या दिवशी दुपारी 12 ते 12:30 हा कालावधी स्किप करायचा आहे सेवेसाठी. आरती तुम्हाला 10:30 ला घेतली तर अतिउत्तम. सकाळी तुम्ही देवपूजा केल्यानंतर लगेच आरती घेतली, नैवेद्यानंतर दाखवला तरी देखील चालेल आणि सेवानंतर केली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आरती तुम्ही सकाळी घ्या, जास्त उशीर करू नका. 12 ते 12:30 सेवा कुठलीही करू नका आणि हे अध्याय पठण करत असताना देखील आपण 12 ते 12:30 पठण करू नका आणि 4च्या आधी आपल्याला पठण करायचे आहे. दुपारी 4च्या आधी पठण होऊन जायला पाहिजे. 51 आणि 52 हे 2 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत.
तसंच तुम्हाला सांगेल की त्या दिवशी गुरुप्रतिपदेच्या दिवशी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य कोणता दाखवायचा? गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला महाराजांना जे काही नैवेद्य म्हणजे नृसिंह सरस्वती महाराजांना जे पदार्थ आवडतात ते मी तुम्हाला सांगेल. शक्य झालं तर त्यांचा नैवेद्य तुम्ही दाखवा त्या पदार्थांचा. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल घेवड्याच्या शेंगा आणि डाळ भात आपण साधा करू शकतो. घेवड्याच्या शेंगा ह्या बिना कांदा लसूणच्या बनवा त्या दिवशी नैवेद्यासाठी, थोड्या बनवा अगदी तरी देखील चालेल. डाळ भात देखील साधा बनवायचा आहे आपल्याला. डाळ भात, चपाती, घेवड्याच्या शेंगा अशा पद्धतीने आपण दाखवायचा आहे नैवेद्य. आणि बेसनाचे लाडू, बेसनाचे लाडू आणि घेवड्याच्या शेंगा हे दोन पदार्थ जे आहेत ते नृसिंह सरस्वती महाराजांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. घेवड्याच्या शेंगा का, तर बघा गुरुचरित्र ग्रंथामध्ये घेवड्याच्या शेंगांचं खूप मोठ्या प्रमाणात महत्व दिलं गेलेलं आहे. तर घेवड्याच्या शेंगांचा वेल जो असतो त्याच्या घरी असतो तो दरिद्री ब्राह्मण कसा श्रीमंत होतो हे आपल्याला सगळ्यांना जो अध्याय वाचन केलेलं असेल त्याने त्यांना माहिती आहे. त्यामुळे खूप महत्व आहे घेवड्याच्या शेंगांना. तसंच तुम्हाला सांगेल बेसनाच्या लाडूंचं काय महत्व आहे, तर बेसनाचे लाडू जे असतात तर जेव्हा शैल्यगमनासाठी जात असतात नृसिंह महाराज तेव्हा त्यांचे जे शिष्य असतात त्यांना बांधून देतात. ते एका डब्यामध्ये बेसनाचे लाडू त्यांना शैल्यगमनात जात असताना देत असतात डब्यात, की रस्त्यात तुम्हाला भूक लागली तर हे तुम्ही सोबत न्या. म्हणून बेसनाच्या लाडूंना देखील खूप महत्व आहे. एक जरी बनवला तुम्ही, दोन बनवला, पण घरीच बनवा, विकतचा पदार्थ आणू नका. कारण ते आपल्याला दत्त महाराजांचं रूप आपलं नृसिंह सरस्वती महाराजांचं आहे आणि कुठलेही बाहेरचे विकतचे पदार्थ आणण्यापेक्षा आपल्या घरात कसाही असू द्या तो बनवा आणि तो आपण नैवेद्याला ठेवा. आता एक सांगेल तुम्हाला, जेव्हा पण आपण नैवेद्य ठेवत असतो, नैवेद्य ठेवताना डाळ भात भाजी चपाती आणि बेसनाचे लाडू आपण ठेवणार आहोत, बरोबर. तर तुम्हाला जे काही पदार्थ असतात लाडूचं नैवेद्याचं मी तुम्हाला सांगेल, बेसनाचे लाडू जे असतात ते, कारण ते शिष्यांनी त्यांना सोबत दिले होते आणि ते सोबत नेले होते त्यांनी. तर आपण तो नैवेद्य जो असतो बाकीचा डाळ भात भाजी चपाती आपण उचलून घ्यावा. 10-15 मिनिट आपण ठेवत असतो नैवेद्य, नैवेद्य दाखवल्यानंतर तो उचलून घ्या, तो आपण ग्रहण करू शकतो. मात्र जो लाडू आपण ठेवलेला असतो नैवेद्यामध्ये तो लाडू एका वाटीमध्ये घ्या, झाकून ठेवा आणि तो असाच्या असा आपल्याला देवघरात ठेवायचा आहे. म्हणजे स्वामी समर्थ महाराज असू द्या किंवा दत्त महाराज असू द्या, जे काही तुमचं देवघरात मूर्ती किंवा फोटो असेल त्यांचा, तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. रात्रभर तुम्हाला तो नैवेद्य असाच्या असा ठेवायचा आहे, फक्त बेसनाच्या लाडूंचा सांगत आहे मी. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी तुम्ही प्रसाद म्हणून सगळे आपल्या घरातील लोकांनी खायचा आहे. त्याच दिवशी तुम्ही तो उचलू नका असं मी तुम्हाला सांगेल, कारण अशी मान्यता आहे की नृसिंह महाराज जेव्हा शल्यगमनात जातात ते सोबत नेतात, म्हणून थोडा एक रात्रभर तिथे राहू द्यावा, नंतर दुसऱ्या दिवशी आपण प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तसंच मी तुम्हाला सांगेल की आपण जे गुरुचरित्राचे अध्याय पठण करणार आहात ते पठण म्हणजे असं नाही तर कधीही पारायण चालू असतं आपण तेव्हा देखील आणि कधीही असा प्रसंग येतो बघा, स्वामी पुण्यतिथी असते, दत्त जयंती असते, अशा वेळेस देखील ना आता गुरुप्रतिपदा आहे. गुरुप्रतिपदेच्या दिवशी जेव्हा आपण 2 अध्याय पठण करणार आहोत तर गुरुचरित्र पठण करत असताना हे नेहमी म्हणजे मोठ्या स्वरात, म्हणजे आपल्या घरामध्ये त्याचा आवाज येईल एवढ्या आवाजात तुम्हाला पठण करायचंय, हे कटाक्षाने लक्षात ठेवा. किंवा आपल्या घरातील व्यक्तींना त्यांच्या कानावर अवतार पडेल त्या शब्दांचा एवढ्या आवाजात तुम्हाला पठण करायचं आहे. 51 आणि 52 अध्याय, ठीक आहे. म्हणजे आपल्या घरातील नकारात्मकता आपल्या गुरूंची कृपा लाभते आणि आपल्या घरातील जे काही वाईट बाधा असतात त्या बाहेर निघत असतात. एवढं महत्व त्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे. म्हणून एक एक श्लोक जो असतो ना तो खूप पॉवरफुल आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, कधीही गुरुचरित्राचा कुठलाही अध्याय तुम्हाला पठण करायचा असेल ना तो मोठ्याने करायचा आहे, हे लक्षात ठेवा. तर या प्रकारे तुम्हाला सेवा ज्या आहेत त्या गुरुप्रतिपदेच्या दिवशी करायच्या आहेत आणि गुरूंची सेवा आपल्याला त्यांच्या चरणी रुजू करायची आहे. तर सांगितलेली सेवा जी आहे ती इथे महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.